नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Global Kidz आपलं स्वागत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, नवोदय परीक्षा 2026 साठी आम्ही एक नवीन सिरीज लॉन्च केली आहे, ज्यामध्ये नवोदय परीक्षेसाठी तिन्ही विषय आम्ही कव्हर करणार आहोत. तर आज या व्हिडिओमध्ये आपण मराठी भाषा चाचणीतला सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजेच व्याकरण बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण म्हणजे काय? व्याकरण म्हणजे एक भाषेचे नियम आहे, ज्यामुळे आपण एक चांगली वाक्यरचना, एक शब्दाची योग्य मांडणी करू शकतो. आणि याचे मुख्य घटक जे आहे ते म्हणजे वर्ण, शब्द, वाक्य. वर्ण म्हणजे काय? वर्ण हे अक्षरे आहे, ज्यामध्ये हे पूर्ण अक्षरे मिळून एक वर्णमाला बनते. त्यानंतर हे अक्षरे मिळून जे बनतं ते म्हणजे शब्द, आणि ते शब्द मिळून वाक्यरचना केली जाते. विद्यार्थी मित्रांनो, वर्णमाला म्हणजे काय? तर वर्णमाला म्हणजे भाषेतील सर्व स्वर आणि व्यंजन यांची एक ठराविक क्रमाने केलेली मांडणी होय. प्रत्येक भाषेची स्वतःची अशी वर्णमाला असते, जसे की इंग्रजीची जी वर्णमाला आहे ABCD, तशीच मराठीची पण वर्णमाला आहे. तर मराठी भाषेमध्ये 12 स्वर 36 व्यंजन मिळून एकूण 48 वर्णाची वर्णमाला तयार होते. विद्यार्थी मित्रांनो, स्वर किती आहे? तर स्वर 12 आहे आणि व्यंजन 36 आहे. त्यानंतर स्वर, स्वर म्हणजे काय? स्वर हे उच्चारताना तोंडातून मोकळ्या मार्गाने निघतात, जसे की अ, आ, इ, ई, उ, ऊ, ऋ, ए, ए, ओ, औ, आम. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, व्यंजन. तर व्यंजन काय आहे? स्वरांशिवाय उच्चारताना न येणाऱ्या आणि उच्चारताना तोंडात, जिभेवर किंवा ओठांवर अडथळा येणाऱ्या शब्दांना व्यंजन म्हणतात. तर हे व्यंजन कोणते तुम्ही वाचू शकता विद्यार्थी मित्रांनो, हे आपल्याला आधी पण झालेले आहे. हे तुम्हाला फक्त बेसिक इंट्रो देण्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते काय आहे? क, ख, ग, घ, ड, च, छ.
ज, ज तर हे न्य पर्यंत. ओके. तर विद्यार्थी मित्रांनो, यानंतर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शब्द कसे तयार होतात, वाक्य कसे तयार होतात, त्यानंतर काल, शब्दाचे जाती, हे सर्व काही पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे फक्त तुम्हाला एक बेसिक इंट्रो देण्यासाठी व्हिडिओ बनवलेला होता. Thank you. तर व्हिडिओ एंड करण्याआधी एक खूप महत्त्वाची सूचना. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर जवाहर नवोदय परीक्षेसाठी प्रिपेअर करत असाल तर आम्ही तुमच्यासाठी एक कोर्स घेऊन आलो आहे, ज्यामध्ये आम्ही तुमचं रोज एक लाईव्ह लेक्चर घेणार आहोत आणि जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेसाठी तिन्ही सब्जेक्ट जे आहेत ते डिटेलमध्ये सिलेबस कव्हर करून घेणार आहोत. त्यामध्ये आम्ही तुम्हाला प्रत्येक युनिट वाईज नोट्स आणि या संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित मॉक टेस्ट आणि एक MCQ series घेणार आहोत. आणि हे जे सिलेबस आहे ते दोन्ही भाषांमध्ये घेणार आहोत, ते म्हणजे मराठी आणि इंग्रजीमध्ये. तर तुम्ही तुमच्या आई-वडिलांना सांगू शकता हा कोर्स परचेस करण्यासाठी या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता.